नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आषाढ महिना चालू आहे, तर आषाढ महिन्यामध्ये तळणाचे पदार्थ केले जातात, ही आपली संस्कृती आहे. तर मी आज तुम्हाला असाच एक तळायचा पदार्थ दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी वेगळा आणि खूप टेस्टी, मुलांना घरच्यांना सगळ्यांना आवडेल असा पदार्थ. तर आपण साहित्य बघूयात. चला, मी 3 मोठे बटाटे किसून घेतलेले आहेत, 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्या रवा आणि पिठामध्ये मळण्यासाठी चिमूटभर ओवा घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, धणे जिरे पूड आणि हळद घेतलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, चिली फ्लेक्स घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये चमचाभर तेल पण घालायचं आहे आणि त्याच्यासोबत त्या पुऱ्यांसोबत खायला आपल्याला दम आलू करायचे आहेत. हे छोट्या आकाराचे बटाटे आहेत, मी उकडून घेतलेले आहेत आणि सालं काढून घेतलेली आहेत त्याची. त्याच्याबरोबर हे ड्राय मसाले आपल्याला फोडणीला लागणार आहेत, धणे जिरे पूड, गरम मसाला, मीठ, हिंग, लाल मसाला. त्यानंतर ग्रेव्हीसाठी मी एक टोमॅटो आणि एक कांदा घेऊन त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्याचसोबत आपल्याला कोथिंबीर, 2 ते 3 इंच खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, इथे तुम्ही सुकं पण घेऊ शकता. 1 इंच आलं घेतलेलं आहे, 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडं जिरं घेतलेलं आहे. याचं पण आपण ग्रेव्हीसाठी वाटण करून घेऊयात. तर आधी आपण पीठ मळून घेऊयात. तर सगळ्यात पहिले आपण रवा घ्यायचा आहे. हे बघा, 1 वाटी रवा घेतलेला आहे आपण. त्याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं आहे, पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे. त्याच्यामुळे रवा लगेचच आपला फुगेल आणि आपल्याला त्याच्यामध्ये तो मळायला आपल्याला जरा सोपा जाईल. हे बघा, असं रव्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. बटाट्यामध्ये पण पाणी असेल, मॉइश्चर असल्यामुळे ओलसर असतो बटाटा, उकडलेला जरी असला, ड्राय करून घेतलेला असला तरीसुद्धा. हे बघा, एकदम गरम असं पाणी घेतलेलं आहे, उकळूनच घेतलेलं आहे मी. बघितलं तुम्ही, अर्धा वाटी पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर मग आपला पिठाचा गोळा जो आहे तो एकदम पातळ होऊन जाईल, आपल्याला पुरी लाटता येणार नाही.
खूप छान आणि टेस्टी अशा पुऱ्या ह्याच्या होतात, तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. असं हे जरासं थंड करून घ्यायचं आहे, स्मॅश करत करतच ते थंड करून घ्यायचं. रव्याचं अगदी पीठ झालेलं आहे, हे बघा पूर्ण पीठ झालेलं आहे. बारीक रवा घेतला होता मी, त्यामुळे गरम पाण्यामध्ये फुगल्यावर त्याचं लगेचच पीठ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 3 बटाटे जे किसून घेतलेले आहे, कुस्करून पण तुम्ही घेऊ शकता, पण आपल्याला पुऱ्या लाटायच्यात ना, मग मध्ये मध्ये ते थोडंसं जर जाड राहिलं ना तर मग पुऱ्या लाटताना जरा प्रॉब्लेम येतो, म्हणून मग मी डायरेक्ट किसणीवर ते किसूनच घेतलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घालायचं आहे. हे जे लाल मसाला 1 चमचा, धणे जिरे पूड, हळद, ओवा, चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि कसुरी मेथी, हे सगळं घातलेलं आहे. त्यानंतर परत हे एकदा चांगलं मळून घ्यायचं. छान असा सुगंध येतोय त्या पिठाचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे 1 चमचाभर. परत एकदा मळून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे पीठ, जास्त पीठ नाही घालायचं आहे. एक वाटी घेतलेलं आहे आपण, पण तरीसुद्धा आपण थोडं थोडं करूनच घालायचं आहे. अगदी पीठ पीठ पण नाही झालं पाहिजे. हे बघा, सगळं असं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. गोळा आपल्याला असा पुरीचा लाटता आला पाहिजे. हे बघा, अजून त्याच्यामध्ये बटाटा आणि रव्याचंच मिक्सचर दिसतंय. तर आपल्याला पीठ घ्यायचं आहे. थोडंसं मी शिल्लक ठेवलं आहे पीठ, बाकीचं सगळं पीठ घातलेलं आहे. तर मी बाकीचं पीठ सगळं मळून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आणि आता तोपर्यंत आपण दम आलूची जी रेसिपी आहे ती करून घेऊया, म्हणजे दम आलूचा ग्रेव्ही आपण करून घेऊयात. तर आता आपण दम आलूची रेसिपी बघून घेऊया, दम आलू कसे करायचे ते. तर त्याच्यासोबत त्या पुऱ्यांसोबत आपल्याला खायला तर 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तर तेल तापलेलं आहे कढईतलं आणि आता आपण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोची जी प्युरी केली होती ती घालते. थोडी भरड अशी मी दळून घेतली होती ती, सॉरी मिक्सरमधून काढून घेतली होती, थोडी जाडसर अशी. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि जे हे ड्राय मसाले आहेत हे सगळे घालायचे आहेत आपल्याला कांदा टोमॅटोच्या प्युरीमध्ये. आणि आपल्याला सगळं हे तळून घ्यायचं आहे, चांगलं असं तळून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं. त्यानंतर जे ग्रेव्हीसाठी वाटण तयार केलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. 4 ते 5 चमचे ते वाटण घातलेलं आहे. आणि आता सतत ढवळत आपण वाफ काढायची आहे ग्रेव्हीची आणि ग्रेव्ही चांगली अशी शिजून द्यायची. तर बघूयात आपली ग्रेव्ही शिजलेली आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्येच आपल्याला जे उकडलेले बटाटे आहेत ते घालायचे सगळे. थोडी ग्रेव्हीची भाजी करायची ही आपल्याला पुऱ्यांसोबत खाण्यासाठी. हे बघा, खूप खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आणि आता त्याचबरोबर ते जे गरम केलेलं पाणी होतं पीठ मळण्यासाठी ते मी घालते याच्यामध्ये गरम पाणी. हे बघा, आणि ही ग्रेव्ही अशी छानपैकी बटाट्यांमध्ये शिजून द्यायची आहे. बटाट्यांना मी आपले जे काटा असतो आपला जेवणाचा, त्या काट्याने मी त्याला छिद्र पाडून घेतलेले आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला बटाट्याची जी ग्रेव्ही आहे ती त्याच्यामध्ये चांगली शिजून द्यायची आहे. तर आपले दम आलू शिजतात तोपर्यंत पीठ आपण बघूया आपलं पीठ कसं झालेलं आहे. हे बघा, छान असं पीठ झालेलं आहे आपलं. तर आता आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत, तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं.
गोळा करून घेतलेला आहे मी एक. पीठ मी सगळं घेतलेलं आहे वाटीमध्ये, काही पीठ ठेवलं नाही शिल्लक. तर हे बघा, पीठ पसरवायचं आहे थोडंसं, जास्त पीठ घ्यायचं नाही आहे, नाही तर पुऱ्या सगळ्या पांढऱ्या होतील आपल्या. हे बघा, पूर्ण चपाती अशी लाटून घ्यायची आपल्याला आणि वाटीने त्याच्या पुऱ्या करायच्या आहेत. तर पूर्ण एक चपाती लाटून झालेली आहे आणि आता त्याच्या आपल्याला तुम्ही छोटे छोटे गोळे करून सेपरेट असे लाटू शकता. हे बघा, पण मी एकच मोठी चपाती लाटून आपल्या नॉर्मल जशा पुऱ्या आपण करतो तशा करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पिठाच्या पुऱ्या ज्या आहेत, ह्या सगळ्याच्या पिठाच्या पुऱ्या आहेत त्या मी सगळ्या लाटून घेते. तोपर्यंत आपली ग्रेव्ही शिजते. तर आपले बटाटे आणि बटाटे तर ऑलरेडी आपले शिजूनच घेतलेले होते. ग्रेव्ही आपली कशी शिजली आहे ते आता आपण बघूया. हे बघा, खूप छान असा कलर आलेला आहे आणि सुगंध तर असा अप्रतिम सुटलेला आहे, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आणि आता आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करते मी आणि आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तेल तापलेलं आहे आपलं, आता आपण पुरी सोडूया आणि छान अशी तळून घेऊया. बघा, अशी टम्म अशी फुगली आपली पुरी. हे बघा, गॅस थोडा मीडियम फ्लेमवर ठेवा आणि पुरी काढताना आहे ना जाळीदार भांड्यावर काढा, म्हणजे ती लगेच नरम नाही पडणार. हे बघा, तिची वाफ अशी निघून जाईल. दोन्ही बाजूनी तिला अशी खरपूस तळून घ्या.
हे बघा, दुसरी पण पुरी आपली टम्म अशी फुगलेली आहे. ती पण जाळीदार काढून घेऊया. बाकीच्या पुऱ्या मी अशा प्रकारे सगळ्या तळून घेते. तर अशा प्रकारे आपली रेसिपी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एकदा ही रेसिपी नक्की करून बघा कशी वाटली तुम्हाला. हे बघा, धन्यवाद.